काय मग, सगळं सोयीचं आणि बेस आहे ना? लावणीची, शेतीची कामं सगळी झाली ना? तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे कसं कोकणी गाजच्या व्हिडिओ लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला मग सुरू करूया आजचं आपलं Kokani Gaaj. मंडळी, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आपला भारत देश हा कृषीप्रधान आहे आणि आपल्याकडचा मुख्य व्यवसाय शेती हा आहे. आणि आपण वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये जसे बदल करून बघतोय, प्रयोग करून बघतोय, तसंच आपण शेतीमध्ये सुद्धा वेगवेगळे प्रयोग करून बघतोय, बदल करून बघतोय. यासाठी वेगवेगळ्या प्रयोगशाळा निर्माण झाल्या, महाविद्यालय तयार झाली. तर आज आपण अशा एका महाविद्यालयाबद्दल बघणार आहोत जे फक्त राज्यातलंच नाही तर संपूर्ण भारतातलं पहिलं महिला कृषी महाविद्यालय आहे आणि ते आहे आपल्या कोकणातलं, म्हणजेच चिपळूण तालुक्यातल्या मांडकी गावातलं. मांडकी पालवण भागात डॉक्टर तानाजीराव चोरगे शिक्षण संस्था आहे. त्या शिक्षण संस्थेअंतर्गत जिजामाता महिला कृषी महाविद्यालय ह्याची स्थापना झाली. ह्याची स्थापना ह्याच्यासाठीच झाली आहे की आपल्या भारत देशात जवळजवळ 70% महिला शेती करतात, तर त्यांना शेतीत नवे बदल करता यावेत, प्रयोग करता यावेत, यासाठी त्याची स्थापना झाली आहे. जिजामाता महिला कृषी महाविद्यालयासाठी डॉक्टर तानाजीराव चोरगे शिक्षण संस्थेने जवळजवळ 250 एकर जमीन राखीव ठेवली आहे. मंडळी, ह्या शिक्षण संस्थेअंतर्गत आधीपासूनच गेली 25 वर्ष कृषी महाविद्यालय चालतं आणि आता नव्यानं सुरू असणार आहे जिजामाता महाविद्यालय. तर ह्या दोन्हींसाठी मिळून आंबा, काजू, भोपळी, भात लागवड अशी अनेक प्रकारची झाडं आणि लागवड केली जाते. याशिवाय गांडूळ खत प्रक्रिया, पोल्ट्री फार्म किंवा दूध डेअरी असे वेगवेगळे प्रकल्प तिथे राबवले जातात. जिजामाता महिला कृषी महाविद्यालय हे विद्यार्थिनींसाठी आणि महिलांसाठी एक सुवर्ण संधी असं वाटतं. तर त्या संधीचा आपण सगळ्या महिलांनी आणि विद्यार्थिनींनी नक्की फायदा घेऊया आणि ही आपली अभिमानाची गोष्ट जगभर पोहोचवूया. आणि होय, आपल्या KZ रंगपट या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि याच आपल्या चॅनलवर बॅक टू बेसिक, झाकण्या रिटर्न असे वेगवेगळे प्रोजेक्ट चालू आहेत, तर ते एकदा नक्की बघा. भेटू नव्या भागात. धन्यवाद.